माझं नाव बालाजी गंगाराम बादड, राहणार लोणी, शेतशिवार राजगड तांडा येथील शेतकरी असून आमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या मॅडम गीते कृषी सहाय्यक यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात. त्यांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही कापसाचं पीक परीक्षण बी करतो आणि त्यांनी वारंवार सांगितलं शेंडे खुडा, पण पाण्यामुळं आम्हाला वेळ मिळाला नसल्यामुळं आज शेंडे खुडणे करत आहोत आम्ही तुरीची.
नमस्कार बादल भाऊ.
नमस्कार नमस्कार मॅडम, नमस्कार गीते मॅडम.
शेंडे खुडणं चालू आहे का?
हो, तुरीचे शेंडे खुडणे चालू आहे मॅडम.
बरं बरं. किती दिवस झालं तुरीला?
तुरीला बारा जूनची तूर लागवड आहे मॅडम.
बरं बरं. आपण चाळीस दिवसापर्यंत तुरीचे शेंडे खुडायला पाहिजे होते.
पण हे पाणी पाण्यामुळं मधात उघडी पाणी, आता जास्त पाऊस, त्याच्यामुळं वेळ मिळाला नाही मॅडम.
बरं बरं, काय हरकत नाही, शेंडे खुडून घ्या आता.
Okay okay.